नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओचा असा विषय आहे की मी अमेरिकेत येताना कोणत्या विजावर आले होते आणि मला किती वर्ष लागले इकडे येण्यासाठी. तर ते थोडंसं बोलेच बोलेलच. आणि आता सध्याची परिस्थिती तुम्हाला माहीतच आहे की आपल्या एकशे चार भारतीयांना जे इलिगल इथे जे राहत होते आणि बाकीच्या पण देशातले जे लोक आहेत, फिलिपिन्स असतील, मेक्सिकोचे असतील, मेक्सिको बॉर्डर क्रॉस करून डंकी राऊटने जे इलिगली इथे आले अमेरिकेमध्ये, तर त्यांना सगळ्यांना डिपोर्ट करत आहे. आणि जे I C E आहे म्हणजे इमिग्रेशन कस्टम एन्फोर्समेंट जी टीम आहे ती सगळ्यांना शोधत आहे की जे कोण इथे इलिगली राहत आहे आणि त्यांनी क्राईम केलेले आहे तर त्यांना सगळ्यांना डिपोर्ट करत आहे. आणि ज्यांनी क्राईम केलेले सुद्धा नाही त्यांनासुद्धा डिपोर्ट करत आहे, कारण की ज्यांच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट्स नाही आहे आणि त्यांच्याकडे लिगल काहीच असं नाही आहे. आणि खूप सारे म्हणजे मुलं इथे जन्मले, खूप वर्षापासून लोकं इथे इलिगली राहत होते वीस पंचवीस वर्ष, आणि त्यांची मुलंसुद्धा आता मोठी झालेली आहेत, तर त्यांना यू एस सिटिझनशिप आहे पण त्यांच्या आईवडिलांना नाही आहे, त्यांनासुद्धा डिपोर्ट करण्यात आलेलं आहे. तर मी पण भारतातलं बघितलंच की आपल्या देशातले सुद्धा एकशे चार भारतीय य डिपोर्ट झालेले आहे भारतामध्ये. एकशे चार भारतीयांना भारतामध्ये डिपोर्ट करण्यात आले आहे. आणि खूप ऐकून खूप वाईट वाटलं की लोक एक एवढं कोटी रुपये खर्च करून इथे अमेरिकेमध्ये आले, डंकी राऊटने, एजंट एजंटला पैसे देऊन आले, पन्नास पन्नास लाख, बापरे! मला ऐकूनच एवढा शॉक झाला की लोक एवढे पैसे देऊन इथे अमेरिकेमध्ये येतात स्वतःचं ड्रीम हे करायला. पण अशी आता ट्रम्पचं असं म्हणणं आहे की तुम्ही लिगली या इथे, लिगली काम करा आणि परत जा, पण असं इलिगली येऊ नका, असं त्यांचं म्हणणं आहे. पण <laughs> माझा हा प्रश्नसुद्धा एक आहे की जे इलिगली इलिगल जे लोक इथं आहेत ते जे काम करतात हे अमेरिकन लोक बिलकुल काम करू शकणार नाही. ते नाही ते नाही शेतामध्ये जाऊन स्ट्रॉबेरी पिक करणार की काय, अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. आणि आता सध्या लोकांचा प्रोटेस्टसुद्धा चालू आहे ह्या लॉच्या अगेन्स्ट, तरी पण ट्रम्प काही ऐकत नाही आहेत. त्यांचे जे I C एचे एजंट आहेत, म्हणजे I C A म्हणजे की इमिग्रेशन कस्टम एन्फोर्समेंटची जी टीम आहे ती सगळ्या लोकांना शोधत आहे की जे इलिगली इथे राहत आहे खूप वर्षापासून, त्यांना शोधत आहे त्यांनी कोणता क्राईम केलेला आहे, क्राईम केला असेल किंवा नसेल आणि त्यांच्याकडे लिगली डॉक्युमेंट्स नसेल तर त्यांना भारतामध्ये डिपोर्ट करण्यात येत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आत्ता सध्या घडत आहेत आणि लोक पण सगळे खूप घाबरलेले आहेत क आणि खूप लोक मी सुद्धा बघितले आहे इलिगली काम करतात, जे पैशांवर म्हणजे कॅशवर काम करतात खूप सारे लोक. पण ते जे लोक काम करतात ना ते अमेरिकन कधीच करणार नाही जी इथे, कारण की इथे लेबर खूप महाग असतं खूप. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि माझं सांगायचं म्हणलं तर मला अमेरिकेमध्ये अमेरिकेमध्ये यायला मला साडेतीन वर्ष लागले होते. माझं लग्न दोन हजार सतराला झालं आणि त्यानंतर मी दोन हजार एकवीसला एप्रिल दोन हजार एकवीसला इथे आले, म्हणजे ऑलमोस्ट चार साडेचार वर्ष गेले, तो स्पॅन गेला. दोन हजार सतरानंतर लग्न झालं आणि डॉक्युमेंट सगळे गोळा करायला लागले, जे मॅरेज सर्टिफिकेट असेल. त्यानंतर माझं इमिग्रेशन फाईल झालं आणि तेव्हा श्रीकांतकडे ग्रीन कार्ड होतं, तेव्हा श्री श्रीकांतकडे सिटिझनशिप नव्हती. तर आता असं झालं, त्यावेळेस असं झालं होतं की ग्रीन कार्डची प्रोसेस असते ती खूप लाँग असते. जेव्हा स्पाऊस इंडियामध्ये असते किंवा बाहेरच्या देशामध्ये असते तर प्रोसेस किती वेळ लागेल हे तुम्ही सांगूच शकत नाही. ते सगळं इमिग्रेशन ऑफिसरवर डिपेंड असतं आणि यू एस कॉन्सुलेटवर डिपेंड असतं, कधी तुम्हाला मेल येईल इंटरव्ह्यूचा आणि कधी तुमचे डॉक्युमेंट्स अप्रूव्ह होईल. तर हे सगळं त्यावरच डिपेंड असतं, तुम्हाला फक्त वाट बघावी लागते. त्यानंतर दोन हजार सतरानंतर दो दोन हजार एकोणीसला श्रीकांतला यू एस सिटिझनशिप भेटली आणि जेव्हा यू एस सिटिझनशिप भेटते त्यानंतर तुमची फाईल लवकर प्रोसेस व्हायला चालू होते, म्हणजे प्रोसेस जी स्पीडअप होते. तर स्पीडअप झाल्यानंतर त्यांचं यू एस सिटिझनशिप भेटल्यानंतर तर त्याची केस चेंज होते की आता मी यू एस सिटिझनशिपची स्पाऊस आहे आणि मी बाहेरच्या देशात राहत आहे, मग ती प्रोसेस प्रोसेस स्पीडअप होते. तर पण असं झालं होतं की दोन हजार एकवीसला बरोबर करोना आला होता आणि करोनामुळं सगळं बंद पडलं होतं आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, इमिग्रेशन खूप लोकांचे इमिग्रेशन पेंडिंगवर होते आणि एवढ्या केसेस वाढल्या होत्या आणि कोरोनामुळे तर एवढे लोक ते घेऊ शकत नव्हते आणि खूप अजून माझं जे इमिग्रेशन आहे ते खूप लेंदी झालं होतं आणि खूप वर्ष मला वाट बघावी लागली. मी चार पाच वर्ष तिथे भारतामध्ये काढले श्रीकांतशिवाय आणि तिथेच राहिले. आणि दोन हजार एकवीसला फेब्रुवारीमध्ये मला मेल आला इंटरव्ह्यूचा की त्यानंतर माझे फिंगरप्रिंट झाले, त्यानंतर इंटरव्ह्यू झाला बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सला जिथे आहे इमिग्रेशन ऑफिस तिथे सगळं. तर ते झाल्यानंतर मी एप्रिल दोन हजार एकवीसला इथे अमेरिकेत आले आणि मी इमिजिएट रिलेटिव्ह कॅटेगरी विजामध्ये विजाच्या प्रोसेसमध्ये होते आणि I R one category विजाच्या pro प्रोसेसवर मी इथे अमेरिकेमध्ये आले. आणि मी आणि इथे अमेरिकेमध्ये आल्यानंतर मला दोन तीन आठवड्यानंतरच ग्रीन कार्ड मिळालं, कारण की मी यू एस सिटिझनशिपची स्पाऊस होते, म्हणजे श्रीकांतकडे यू एस सिटिझनशिप होते. त्यानंतर मला ग्रीन कार्ड भेटलं आणि ग्रीन कार्डनंतर तुम्हाला यू एस सिटिझनशिप भेटायला तीन वर्ष, अडीच तीन वर्ष तरी वाट बघावी लागते. तर आता अमेरिकेमध्ये मला ऑलमोस्ट चार वर्ष होतील ह्या एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये. तर आणि आत्ता सगळे आत्ता सध्या आमच्याकडे कोणता विजा आहे तर सगळे आम्ही यू एस सिटिझन आहोत. आता माझी दोन्ही मुलं, माझा एक मुलगा अडीच वर्षाचा आहे आणि मुलगी आठ महिन्याची आहे, तर दोघांकडे यू एस सिटिझनशिप आहे. आणि.
श्रीकांतकडे तर आहेच आणि तर मलासुद्धा यू एस सिटिझनशिप भेटलेली आहे. तर त्याची पण प्रोसेस असते, तुम्हाला एक्झाम द्यावी लागते. अ, शंभर एक सिविक्स क्वेश्चन असतात, अ, ते सगळे प्रोसेसमध्ये तेच देतात आपल्याला. शंभर सिविक्स क्वेश्चन असतात, तर त्याचेच इंटरव्ह्यू होतो, त्यातले दहा क्वेश्चन्स विचारले जातात. दहापैकी तुम्हाला सहा करेक्ट आले तर ते दहासुद्धा क्वेश्चन्स विचारत नाही. आणि असंच सिविक्स क्वेश्चन असतात की प्रेसिडेंट कोण होतं, व्हाईस प्रेसिडेंट आणि कधी अमेरिकेला स्वातंत्र्य भेटलं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये सगळे ठेवलेल्या असतात. अ, तर माझं तर लगेच अ, मला इंटरव्ह्यूचं माझी प्रोसेस झाली होती आणि मेमध्येच मला यू एस सिटिझनशिप भेटलेली होती आणि तिथे जाऊन ओथ सेरेमनी पण माझी झाली होती. तर आत्ता सध्या मी पासपोर्टसाठी अप्लाय केलेलं आहे. माझ्याकडे नॅचरलायझेशन सर्टिफिकेट म्हणतात त्याला, यू एस सिटिझनशिप म्हणजे. आणि त्यानंतर आता मला अ, भारताचा जो माझ्याकडे पासपोर्ट आहे तो सरेंडर करावा लागेल आणि यू एसचा पासपोर्ट घ्यावा लागेल. तर त्याची प्रोसेस आता सध्या चालू आहे आणि माझ्याकडे यू एस पासपोर्ट थोड्या दिवसातच येईल. आणि अ, तर असं आहे की आमच्या चौघांकडे आता यू एस सिटिझनशिप आहे आणि आम्हाला श्री अ, ट्रम्प जे आता निर्णय घेत आहे त्याचा काही आमच्याकडं आमच्यावर काही इफेक्ट होणार नाही आहे, कारण की आमच्याकडे सगळे लीगल डॉक्युमेंट्स आहे आणि बाकीचे पण जे I H वनवर असेल, एच फोर, ज्यांच्याकडे लीगल डॉक्युमेंट्स आहे त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. पण लीगल डॉक्युमेंट्स असून ज्यांच्याकडे ग्रीन कार्ड होल्डर आहे आणि त्यांनी जर काही क्राईम केला असेल तर त्यांनासुद्धा अ, ट्रम्प डिपोर्ट करत आहे. हे सुद्धा एक अ, चिंताजनक गोष्ट आहे की ग्रीन कार्ड असूनही तुम्ही काही करू शकत नाही आहे, कारण की ट्रम्प आता एक नवीन नवीन अ, नियम काढत आहे आणि अ, सगळे लोक प्रोटेस्टसुद्धा त्याच्याविरुद्ध करत आहे, पण तो काही ऐकत नाही आहे. तर असंच अ, सध्या इथे अमेरिकेमध्ये लोक खूप घाबरत आहे आणि I C A जे एजंट आहे तर सगळ्यांना ते शोधत आहेत. कालच मी एक न्यूज बघितली की न्यूयॉर्कमध्ये गुरुद्वारा आहे, तिथे पण त्यांनी रेड टाकायचा प्रयत्न केला होता, अ, पण त्यांना तिथे अलाउड केलं नाही, कारण की आपलं मंदिरामध्ये अ, बंदूक वगैरे अलाउड करत नाही. ट्रम्पचं असंच अ, म्हणणं आहे की तुम्ही लीगली या इथे आणि लीगली राहा. तर त्याच गोष्टी अ, आता सध्या अमेरिकेमध्ये चालू आहे आणि अ, सगळेच अ, लक्ष देऊन आहे की ट्रम्प पुढचा निर्णय काय घेईल. असं सगळे अ, जे डिपेंडंट विजावर आहे ते पण त्यांना पण माझी विनंती आहे की सगळेजण तुम्ही लीगल सगळे तुमच्या प्रोसेस व्यवस्थित करून घ्या. अ, कारण की कसं होतं की आजकाल असं झालेलं आहे की अं, जे इलिगल इमिग्रंट इथे राहत होते तर त्यांची मुलं मोठी झालेली आहेत, पण त्यांच्या आईवडिलांकडे प्रॉपर लीगल डॉक्युमेंट्स नसल्यामुळे त्यांनासुद्धा डिपोर्ट करण्यात आलेलं आहे आणि मुलांना मुलं इथेच अ, जे चाइल्ड सपोर्ट आहे त्यांच्याकडं त्यांना द्यावं लागणार आहे, कारण की अ, त्यांचं कुणीच बघायला नसणार. आई वडील नसल्यावर चाइल्ड सपोर्टकडे जातात अ, सगळा त्यांचा चार्ज. तर अ, जे असं पण ह्या गोष्टी अ, मी व्हिडिओमध्ये पण बघते. खूप वाईट वाटलं बघून की आई वडील डिपोर्ट होत आहेत आणि मुलं इथेच आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अ, तर चला मंडळी, मी तुम्हाला सांगितलंच की आता आम्ही कोणत्या विजावर अमेरिकेमध्ये राहतो. तर आम्ही सगळ्यांकडे, चौघांकडे सिटिझनशिप आहे, त्याच्यामुळे आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि बघून पण लोकांचं वाईट वाटतं की त्यांना डिपोर्ट करण्यात येत आहे. आणि खूप साऱ्या गोष्टी आहेतच, तुम्ही बघतच आहे न्यूजमध्ये, कारण की रोज नवीन अपडेट्स येत आहे आणि नवीन रूल्स येत आहेत. तर ह्या खूप गोष्टी चिंताजनकसुद्धा आहेत, पण नशीब हे आमचं आहे की आमच्याकडं चौघांकडेही सिटिझनशिप आहे. आणि हे सांगायचं होतं की ग्रीन कार्डनंतर, ग्रीन कार्ड भेटल्यानंतर अडीच वर्षानंतर तुम्ही अप्लाय करू शकता सिटिझनशिपसाठी. मग तुमची एक्झाम होते, त्याच्यानंतरच तुम्हाला सिटिझनशिप भेटते. तर ह्या सगळ्या गोष्टी असतातच आणि त्या गोष्टी सगळ्या फॉलो करूनच आपल्याला सिटिझनशिप भेटते, कारण की इलिगली इथे येऊन तुम्ही किती वर्ष राहणार. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.